माझ्यासोबत आहेत अ, संदेशजी पारकर. आज कणकवली नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. संदेश पारकर माझ्यासोबत आहेत. कशा प्रकारचं एकूण वातावरण आहे, सगळा आढावा घेतला आहे, काय सांगाल?
अ, खरं तर मी सर्व कणकवली शहरवासियांचं, मतदारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण या आम्ही जो एक नारा दिला होता, भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली, यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेचा मिळाला. कारण एवढी जी मतदानाची जी आकडेवारी आहे ही जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे पूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि ज्यावेळी सत्ता परिवर्तन होतं त्यावेळी अशा पद्धतीनं लोक मतदानासाठी बाहेर पडतात आणि आपल्या पवित्र मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावत आहेत. आणि म्हणून जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, जो जनाधार मिळाला, त्या पद्धतीनं लोकांनी त्या ठिकाणी भरभरून प्रेम दिलं, विश्वास दिला आणि एक आशीर्वाद दिला. आणि म्हणूनच कुठंतरी अशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि म्हणून मी शहरवासियांना सत सत्ता परिवर्तनासाठी आम्ही जी शहर विकास आघाडीने जी साथ घातली त्या आव्हानाला जनतेचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि परिवर्तन हे अटळ आहे. येणाऱ्या निवडणुकीचा ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी या शहरामध्ये शहर विकास आघाडीची सत्ता या शहरामध्ये येईल. सगळेच्या सगळे सतराच्या सतरा नगरसेवक हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार मी स्वतः संदेश पारकर हे सुद्धा कणकवलीच्या जनतेच्या विश्वासावर, प्रेमावर आणि आशीर्वादावर मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील.